वसमत येथील नगर परिषदेचे प्रभारी स्वच्छता निरीक्षक तथा नगर परिषद कामगार संघटना विभागीय अध्यक्ष सुभाष कदम यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. एकूण छत्तीस वर्ष नगर परिषद वसमत येथे निस्वार्थपणे सेवा सुभाष कदम यांनी केले. सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. नगर परिषदेचे सर्व वरिष्ठ अधिकारी व सर्व संघटनेतील राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या मान्यवरांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. अनेक अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्याचा गुणगौरव करत त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. नगर परिषदेचे मुख्य अधिकारी निलेश सुंकेवार, नगर पंचायतचे नगर अभियंता रमेश वाघमारे, स्वच्छता निरीक्षक बालाजी सोनवणे, स्वच्छता निरीक्षक माधव सुक्ते, कार्यालय अधीक्षक धोंडीराम दळवे, माजी नगरसेवक राजकुमार एंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, प्राध्यापक सुभाष म्हस्के, माजी नगरसेवक दिवाकर पुणगे, प्राध्यापक इंगळे सर, रामचंद्र घोडके, सरपंच राजकुमार इंगडे, सरपंच भीमा कांबळे यांच्यासह शेकडो मान्यवर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुभाष कांबळे यांनी छत्तीस वर्ष नगर परिषदेचे निस्वार्थपणे सेवा करून सर्वांची मने जिंकली. त्यामुळे त्यांच्यावर सर्व अधिकारी, कर्मचारी व वसमत शहरातील सर्व नागरिकांचे त्यांच्यावर प्रेम दिसून आले. सुभाष कदम सर यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे मनातून आभार मानले.